Wardha जिल्ह्यातील तळेगाव टालाटोले या गावामधील नवयुवक दुर्गा मंडळच्या वतीनं मा दुर्गा मातेची स्थापना मोठ्या थाटामाटात तलावाच्या पाण्याच्या मध्यभागी केली आहे. मात्र या दुर्गा मातेची स्थापना इतर दुर्गा मातेच्या स्थापनेपेक्षा वेगळ्या पद्धतीनं केली जात आहे. तळेगाव टालाटोले गावालगतच 18 एकर पाण्याने भरलं तलाव आहे. या तलावाच्या मध्यभागी मा दुर्गा मातेची स्थापना मंडळाच्या वतीनं करण्यात आली आहे. नवयुग दुर्गा मंडळाचे सर्व कार्यकर्ते निस्वार्थपणे काम करीत आहेत. मंडळाच्या वतीनं सदस्यांनी स्वतः सर्व डेकोरेशन मंडप उभारलाय. पाण्याच्या सभोवताल मनोरम्य लाइटिंग सिरीज डेकोरेट करण्यात आली आहे. बोटच्या सहाय्यानं दर्शन घेण्याकरिता भावी भक्तांना तलावामध्ये मा दुर्गा देवीचं दर्शन घेण्याकरिता जाण्यासाठी व्यवस्था मंडळाच्या वतीने करण्यात आली आहे. अख्ख्या विदर्भात सुद्धा अशा प्रकारे कोणतेही ठिकाण मा दुर्गा देवीची स्थापना पाण्यामध्ये केल्या गेली नाही. त्यामुळे विदर्भातील अनेक भागातून भाविक भक्त देवीच्या दर्शनासाठी येत आहेत. रोज सकाळला व संध्याकाळला आरतीच्या वेळेस मा दुर्गा मातेला पाण्याच्या मध्यभागातून बोटीच्या सहाय्यानं तळाच्या काठावर मा दुर्गा मातेला आणले जाते व मोठ्या थाटामाटात भाविक भक्तांच्या उपस्थितीत आरती केली जाते. हे मात्र विशेष आहे. पाण्याच्या तळामधील मध्यभागी दुर्गादेवीची स्थापना मंडळाच्या वतीने करण्यात आली आहे. 15 ते 16 फूट पाण्याच्या वर देवीची स्थापना करण्यात आली आहे. तसेच या गावामध्ये प्राचीन काळातील हेमाडपंथी मंदिर मा तुळजाभवानीची आहे. तिथे सुद्धा अनेक दुरून भाविक भक्त दर्शनासाठी येत असतात. पहाटेच्या 4 वाजता आरतीला खूप गर्दी असते. ती सुद्धा नवसाला पावणारी देवी म्हणून परिसरात प्रसिद्ध आहे. गावातील मंडळातील सर्व सदस्य व ग्रामस्थ मोठ्या उत्साहाने निस्वार्थपणे मंडळामध्ये काम करत असतात.
महासेवनमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण Wardha जिल्ह्यातील तळेगाव या टालाटोले येथे पोहोचलो आहेत. संपूर्ण विदर्भात सुद्धा अशा प्रकारची देवीची स्थापना केली जात नाही, कारण येथे आगळ्या वेगळ्या पद्धतीने मा दुर्गा मातेची स्थापना केली गेली आहे. तलावाच्या मध्यभागी मा दुर्गा देवीची स्थापना केली गेली आहे आणि अनेक वर्षाची परंपरा ही आज सुद्धा गावामध्ये कायम आहे. खास करून या गावातील सर्व युवक एकत्रित येऊन व ज्येष्ठ नागरिक एकत्रित येऊन दुर्गा मातेची स्थापना केली जाते आणि मोठ्या थाटामाटात 9 दिवस दुर्गा मातेचे पूजन केले जाते. आपल्यासोबत ज्येष्ठ कार्यकर्ते आहेत, त्यांची आपण संवाद साधणार आहोत. कशा प्रकारे मा दुर्गा मातेची स्थापना केली गेली आहे तलावामध्ये.
सर्वांना नमस्कार. या देवीची स्थापना जवळपास खूप जुन्या काळापासून म्हणजे 1971पासून अगदी जुन्या जागेवर करण्यात येत होती. नंतर कालांतराने नवी पिढी तयार झाली, काहीतरी नवी कल्पना नवी दिशा द्यायची म्हणून गावामध्ये मध्यभागी तलाव आहे, त्या तलावामध्ये काहीतरी वेगळं करावं बा म्हणून आपण देवीची स्थापना करावी म्हणून गेली 15 ते 20 वर्षापासून या तलावामध्ये देवीची या पाण्यामध्ये स्थापना होत आहे. काळानुसार प्रत्येक वेळा ट्रेंड बदलत गेला. आधी पूल तयार व्हायचा आहे, नंतर ही संकल्पना बोटीची आली. तेव्हा हे सगळं साहित्य जे कोणी होतं तेव्हा किरायाने आणायचं, कुणाकडे मागून आणायचं. आज सुदैवाने प्रत्येक पोरांनी आपापल्या मेहनतीने आपले स्वतःचे पैसे खर्च करून किंवा गावाच्या वर्गणीच्या माध्यमातून हे सर्व साहित्य मंडळाचं कधी किरायाचं आणून या देवीची स्थापना. या 18 एकर टोटल हा तलाव आहे. तलावामध्ये या 14 एकरमध्ये जवळपास 20 ते 22 फूट पाणी असते आणि त्या देवीच्या मध्यभागी आपण स्थापना करण्याचा जे मुलांचा नवयुवकांचा संकल्प होता तो गेल्या 20 वर्षापासून या इथे बसवण्याचा तो संकल्प पूर्ण करत आहे. तसं याला खूप एका एक पिढी दुसरी पिढी म्हणा या देवीच्या वाढण्यास त्यांचं योगदान खूप महत्त्वाचं आहे असं म्हणायला हरकत नाही.
आणि नवसाला पावणारी देवी हे मानले जाते की आणि संपूर्ण जिल्ह्यात आपली ओळख आहे की तळेगाव टालाटोले या गावामध्ये प्राचीन मंदिरसुद्धा आहेत आणि नवसाला पावणारी देवी म्हटले जाते. तर याबाबत आपले काय मत आहेत की खरंच नवसाला पावते का देवी?
हां, हे मात्र वैशिष्ट्य आहे आमच्या गावाचं की आमच्या गावाला एक अतिशय प्राचीन वारसा आहे आणि त्याचं उदाहरण म्हणजे आमच्या गावाला एक प्राचीन शिवमंदिर आहे आणि याच गावाच्या अगदी शेतामध्ये गावाच्या बाहेर जवळ 1.5 किलोमीटर अंतरावर मा भवानीचे मातेचं मंदिर आहे. ती आहे मूर्तीचं वैशिष्ट्य असं आहे की ती शिवलिंग पिंडधारिणी मूर्ती आहे, स्वयंभू मूर्ती आहे ती वाली. आणि त्यानंतर ही आमची शेरावाली आहे, जी जिथे कोणी यावं आणि आपला नवस बोलून जावं आणि पूर्ण व्हावं असं कधी झालंच नाही. इथलं दर्शन झालं की लगेच पहाटे 5 वाजता मा मंदिरमध्ये, मा भवानी मंदिरमध्ये पहाटेला आरती असते, तिथे पण लोकांची खूप गर्दी असते. आणि इथे सायंकाळी आणि सकाळी दोन्ही वेळेस इथे इतकी गर्दी असते लोकांची, भाविकांची. जेव्हा लोकांचा विश्वास बसतो की खरंच आमचं नवसाला पावते, तेव्हाच लोकांची गर्दी होत असते कुठे आणि देवावर श्रद्धा वाढत जाते. त्याच्यामुळे तेच वैशिष्ट्य म्हणावं की आमचे कार्यकर्ते रात्रंदिवस झटतात. जवळपास याचं भूमिपूजन हे काय केलं, ऋषीपंचमीला याचं उद्घाटन केलं जाते, तेव्हापासून हे कार्यकर्ते कार्य करतात. आजपर्यंत अशी कोणतीच अनुचित घटना एवढं असूनही झालेली नाही. ही देवीची कृपा नव्हे तर काय होय. प्रत्येक कार्यकर्त्याला कधी ना कोणी बिमार पडला, ना कधी कोणी पाण्याचा संपर्क आला, कधी याच्याशी आला, एवढं विजेचं सगळं साहित्य उभं होते. कोणा कोणा भाविकांना काटा रुतला साधा, ना कुणाला काही तब्येत बिघडली, ना काही, उलट उत्साह त्यांचा संचारच जाते आणि देवीचं नवनवं रूप आपल्याला जशी ते रोज कलेनं वाढत जाते तसं जे उत्साह कार्यकर्त्यांचा उत्साहसुद्धा तसंच वाढतो. आणि त्यांचीच प्रेरणा आहे की आज आम्ही कार्य करण्याचं आम्हाला बळ मिळतं. म्हणून आम्ही आज जे काही आहो, आज आम्ही प्रत्येक क्षेत्रात सगळेजण आता मोठे झाले, आपल्या क्षेत्रात प्रगती करून राहिले, हा तिचाच आशीर्वाद समजून आम्ही ती सेवा शक्य होईल तोपर्यंत करण्याचा आमचा मानस आहे. बस एवढं आम्ही बोलू शकतो.
नक्कीच दादा. आणि आपल्याला पोलीस प्रशासनाबाबत म्हणजे रोज कशा प्रकारे ते ड्युटी असते, पोलीस प्रशासन सज्ज आहे का?
हो, यामध्ये दरवर्षीप्रमाणे आम्हाला पोलीस डिपार्टमेंट चांगलं सहकार्य करतं, उलट मदतही करतं कुणाला काय गरज पडली, आणि त्यांच्या सुरक्षेनुसारच हे सगळं आणि त्यांच्या गाईडनुसारच आम्ही सगळ्या कार्य करण्याचा प्रयत्न करतो. कारण की ते आहे म्हणून सगळ्यांचं सुरक्षितता आम्हालाही वाटते आणि लोकांना पण असे वाटते. त्यांचं सहकार्य आम्हाला 100% मिळतं, याबद्दल काही दुमत नाही आहे.
15 ते 16 फूट अंदाजे पाणी आहेत आणि या पाण्याच्या मध्यभागी तलावामध्ये देवीची स्थापना केली गेली आहे. आपण त्याचा आढावा घेतला आहे. महा 7 न्यूज चॅनल करता सतीश काळे, Wardha.
आप सभी का फेवरेट फेस्टिव सीजन आ गया है। थोड़ी दिनों में है दिवाली और उसके बाद है सबका फेवरेट शादियों का सीजन, जिसके लिए आप लोग धूमधाम से शॉपिंग करेंगे। तो आप अपना टाइम बचाइए और पूरी फैमिली की एक ही छत के अंदर शॉपिंग करिए। कैसे? तो आ जाइए श्री बालाजी गारमेंट्स में, जहां आपको kids wear, ladies wear, men's wear, ladies wear में एथनिक वेयर, वेस्टर्न कुर्ती, साड़ी, लहंगा, पूरा ब्राइडल सेक्शन सब कुछ देखने को मिल जाएगा, वो भी बजट में। तो बिना कुछ सोचे जल्दी आ जाइए और अपनी पूरी फैमिली की शॉपिंग करिए। हमारा एड्रेस मानेवाड़ा बेसा रोड, परिवर्तन चौक, नागपुर।